अरे गणपती बाप्पा, खडी मशीनच्या राजाचा. Dolphin dolphin. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? स्वागत आहे तुमचं Life Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज सगळे आमचे खडी मशीन बॉईज जात आहेत टिटवाळ्याला. फार्म हाऊस बुक केला आहे, प्रायव्हेट विला बुक केला आहे. बऱ्याच दिवसांनी व्हिडिओला सुरुवात करतोय. मित्रांनो, आज आपण जात आहोत ते आर के विला टिटवाळ्याला. कसा असणार आहे विला? हा आम्ही प्रायव्हेट विला बुक केला आहे. ॲक्च्युली सगळे आपण खडी मशीन बॉईजच असणार आहेत, बाकी अदर पीपल तिथे नसणार आहेत. कशा प्रकारे राहण्याची सोय, तसेच तिकडे कुठल्या प्रकारचं जेवण असणार आहे, दुपारचं जेवण असणार आहे, रात्रीचं जेवण असणार आहे, तसेच कुठल्या प्रकारचा नाश्ता असणार आहे, ते लोक आपल्याला कसे सर्वाईस सर्व्हिस प्रोव्हाइड करतात, ते या व्हिडिओमध्ये, संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. एकंदरीत या व्हिडिओमध्ये सर्व माहिती मिळेल. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मित्रांनो, हे आमच्या एरियातलं, विभागातलं आमचं शंकराचं मंदिर, शंकर भगवान हनुमानाचं मंदिर देखील आहे. यांच्या आशीर्वादाने या ट्रिपला आपण सुरुवात करतो. अरे गणपती बाप्पा, खडी मशीनच्या राजाचा. चला, अशा प्रकारे ट्रिपला सुरुवात होते.
राम बोल बोल. चला चला.
तर मित्रांनो, आपण जस्ट आता पोहोचलो आहे आर के विलाला. गाडी पार्क केली, अजून आपले मित्र येत आहेत.
त्यामुळे चला एन्जॉय करायचं आता. तर मित्रांनो, हा आहे आपला आजचा स्टे असणार आहे इकडे. आपली गाडी इथे पार्क केली आहे. अजून एक गाडी घेणार आहे आपले, अजून पाच सहा जण यायचे आहेत, सगळे बॉईज आहोत आम्ही. आणि हा आपला four B H K villa आहे. हा तुझा तुमचा बाहेरून असा व्ह्यू आहे. इकडे स्विमिंग पूल आहे, मी तुम्हाला नंतर दाखवेनच सगळं. वरती दोन बेडरूम्स आहेत, खाली दोन बेडरूम्स आहेत, हॉल आहेत.
अच्छा, टीपी लिंक आहे का? नाही, जुलेला नाही, टीपी लिंक आहे. हां, झालं झालं, कनेक्टेड.
तर मित्रांनो, आपण आता गाडी पार्क केली आहे आणि आता जातो आहे आतमध्ये. इथून एंट्री आहे. वरती दोन बेडरूम आहे, खाली दोन बेडरूम आहेत.
पहिल्या माळ्यावरती.
अशी आपली एंट्री आहे. हा हॉल आहे पूर्ण. हे इथे किचन आहे, पाण्याची सोय आहे, सुटसुटीत आहे, छान एकदम. इथून बघायला गेलं तर
एकत्र बसू ना, एकटे एकटे नाही बसत नाही, ग्रुपमध्ये
ही बेडरूम आहे, प्रशस्त आणि स्वच्छ, छान असं मेंटेन केलं आहे त्यांनी. ह्या साईडला त्यांचं टॉयलेट आहे. तर ही दुसरी बेडरूम आहे, इकडे सुद्धा ए सी आहे आणि एकदम छान मेंटेन केलं आहे, स्वच्छता आहे. ह्या साईडला परत त्यांचं वॉशरूम, टॉयलेट वगैरे. तर मित्रांनो, इकडे आता वरती चढून वरती पण दोन बेडरूम आहेत आणि टेरेस आहे, दाखवतो तुम्हाला. हा असा आपला व्ह्यू आहे वरती, हा आपला असा व्ह्यू आहे पूर्ण. इथून आपला खाली पूल आहे पूर्ण. मित्र आपले आहेत, अर्धे बाहेर गेलेत, येत आहेत. आणि इकडे तुम्हाला दिसतंय ते रामाचं मंदिर आहे, ते जर कवर करायला भेटलं तर तिकडे पण जाणार आहोत. आणि अजून एक सांगतो, इकडे आलात ना तर ह्या साईडला कोळंब धबधबा आहे, अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर आहे, तो पण तुम्ही जाऊन व्हिजिट करू शकता. हा पूर्ण टेरेस आहे, सुंदर आणि छान, एकदम सुटसुटीत स्वच्छता. आणि वरती आलो की ही आपली आहे तिसऱ्या नंबरची बेडरूम.
फुल ए सी आहे इकडे, मागे बाल्कनी पण आहे. हा असा आपला बेडरूम आहे. हा आपला तिसरा बेडरूम आणि त्याच्याबरोबर समोरच अजून एक बेडरूम, म्हणजे ही चौथी बेडरूम आहे. तर हा असा व्ह्यू पण आहे तुम्हाला, बाल्कनी देखील आहे, इथे पण ए सी आहे पूर्ण. आणि हा असा व्ह्यू आहे तुम्हाला इथे, मस्त हेवन, मस्त पावसाचं वातावरण झालं आहे पूर्ण. आणि आता जाणार आहोत आम्ही डायरेक्ट पूलमध्ये. गणपती बाप्पा! खडी मशीनचा राजा म्हणजेच आमचा मागी गणपती भांडूप. मित्रांनो, अर्धे मित्र गेलेत आता पूलमध्ये, आपणही थोड्या वेळाने जाणार आहोत. बाकीच्या मित्रांची वाट बघतोय, तोपर्यंत तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवतो. आपल्या इथे गाडी पार्क आहे, हा तुमचा व्ह्यू आहे पूर्ण. आणि हा आपला इथे पूल आहे, तो पण तुम्हाला दाखवतो सगळा. तर हा इथे मस्त आपला पूल आहे, मित्र सगळे एन्जॉय करतायत. हा आपला आहे संपूर्ण विला, तुम्हाला मग अशी दाखवला. खाली हॉल, त्या साईडला दोन बेडरूम आहे, त्या साईडला किचन आहे आणि वरती दोन बेडरूम आणि टेरेस आहे. खूप छान आहे. आणि ते जे दिसतं आहे झेंडा, तो आहे तुमचं राम मंदिर, तिकडे रामाचं मंदिर आहे. आणि इथून सरळ लेफ्ट हँड साईडला तुम्ही वॉकिंग गेलात ना तर तिथे कळंब धबधबा आहे. खूप छान आहे, व्हिजिट करा. पुढेही तुम्हाला दाखवीन पुढे काय काय आहे.
हो, ठीक आहे, मी त्यांना फोन करून सांगतो.
Dolphin dolphin.
तर मित्रांनो, जस्ट जेवण झालं आहे आणि आता थोडा राऊंड मारणार आणि परत स्विमिंगमध्ये जाणार आहे. जेवणामध्ये व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहे. भाकरी भाकरी चिकन आणि
भाकरी, चिकन चिकन आहे, पनीर आहे,
आणि पनीर व्हेजमध्ये आणि चिकन नॉनव्हेजमध्ये राईस आहे.
राईस आहे.
खूप छान होतं जेवण. जेवण कसं वाटलं?
एक नंबर.
एक नंबर. तर आता आम्ही बाहेर फिरतोय. गाड्या आमच्या इथे पार्क आहेत.
बघण्यासारखा परिसर आहे.
खूप छान आहे, शांत परिसर आहे. आता आम्ही परत पूलमध्ये जाणार आहे. तर मित्रांनो, आता चालू धबधब्याला.
Welcome to मिस्टर गावडे परिवार. लावले आमचे
हेमंत परब, प्रथमेश खोत, प्रणय आरेकर.
तुझ्या
तर कोळंब धबधब्याला जाऊया. इथून आहे पायवाट. आपण
वळवळतोय.
रिसॉर्टची ट्रिप आता ॲडव्हेंचरमध्ये कन्वर्ट झाली. हार्डली दोन मिनिटाचा रस्ता आहे.
काय झावडे झोपून घेतात म्हणजे परत ते याला मोकळे झाले.
बोर आहेत,
काय तो
पूर्ण ग्रीनरी आहे, बघू शकता. फुल्ली ॲडव्हेंचर असा आजचा दिवस आहे. मागे आपले सगळे मित्र आहेत, ते पुढे चालत आहेत. आणि पूर्ण असं घनदाट शांत असं निसर्गरम्य असं आपलं कोळंब गाव टिटवाळा.
किती लांब आहे अजून खोत? दोन मिनिटावर.
हो वाटतं दोन तीन मिनिटावरती.
परबानू गावसून इलियात, गावसून.
हो, सिंधुदुर्ग.
काय वाटतं अजून किती चालाचा?
काय ह्यो खोत मालवणचो खोत देवगड.
हिंदळे हिंदळे भंडारवाडा.
काय सांगत ते ना, सांगा जाऊ काय आमका होणार मार्गदर्शकाला काय म्हणता काय म्हणते.
काय म्हणजे अजून किती लांब आहे? अजून हार्डली दोन ते तीन मिनिटावरती आपला धबधबा आहे. <laughs> पण <laughs>
ते बहिण्यावर दोन घाटी चाललेत पुढे. महिना ते कधी आयुष्यात चालली नसती तेवढे चलतो बहिणारे.
ते होय होय <laughs> बघूया आता कसा काय ता.
त्याच्या पाठसून एक मालवणी देवगडचं चलता खोत.
मागे मुरुडचा पण हा आरेकर.
ते ऍक्च्युली मालवणच हा कोकणातलो मुरुड.
<laughs>
लुक ॲट दिस.
धबधबा अजून चालवण्यात आलाय, पाणी कमी आहे. तर हा आपला
पाऊसच पडला नाही तर पाणी कुठं नाही येणार.
खालून
एवढं गुळगुळीत आहे.
खालून हे बघा, हे काय बोलते बघा.
याला पूर्ण असं पाणी साठतं इथे पावसामध्ये, पण एवढं
हेमंत हेमंत असे हे असे बोलतात की पाणी कुठून येणार? सांगा आता,
नाही अजून
कुठे बघ बघ बघ
सांगा सांगा आता.
पाऊस बऱ्यापैकी अजून पडला नाही आहे.
दाखव दाखव, हे दाखव दाखव.
या एकदा टिटवाळ्याला व्हिजिट द्या, मस्त आहे आणि ग्रीनरी पण छान आहे,
काय ना पुढे काय ना अजून.
त्यामुळे मस्त आहे, मजा येते, शांत आहे मेन म्हणजे असं कोकणात आल्यासारखंच वाटतं आपल्याला. आपलं कोळंबगाव टिटवाळा नक्की भेट द्या. तिकडे आपला विला आहे, तिकडे आपण आपला स्टे केला आहे समोर.
चालायचं
हा आपला तिकडे आपण स्टे केला आहे आणि आपण आलो आहे धबधब्याला आणि अशी नयनरम्य दृश्य बघायला.
भाई आपण एवढंच चालत आलोय. ते बघ तिकडे बंगला तो बघ, तो बघ समोर.
मस्तच मस्तच, एक नंबर. पाऊस पडतोय, हिरवंगार करून झालाय आणि जबरदस्त. तर सुप्रभात मित्रांनो, आता साडेसात वाजलेत आणि निघायची तयारी म्हणण्यापेक्षा आता नाश्ता वगैरे करायचा आहे. आज निघायची तयारी आहे आणि आता कोण पूलमध्ये जाईल असं वाटत नाही, तर आता नाश्ता वगैरे येईल, केअरटेकर येईल आणि आता पूर्ण निघायची तयारी आहे. तर मित्रांनो, कसा वाटला आर के फार्म? मोस्टली येत असेल तर ग्रुपने या, कारण हा मोस्टली प्रायव्हेट विला म्हणून देतात आणि जेवण वगैरे खूप छान आहे. आम्ही दुपारचं जेवण रिपीट केलेलं, संध्याकाळी चुलीवरची बिर्याणी इथे मेनू असतो, पण आम्ही दुपारचंच जेवण होतं ते आम्ही रात्री पण तेच सांगितलं काम, कारण आम्हाला ते खूपच आवडलं. मित्रांनो, कसं असणार आहे इकडचं कोटेशन वगैरे काय, मी सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या तुम्हाला सगळं देईनच. त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा रोहित राऊतला, आपला मराठी उद्योजक आहे. आपल्या चॅनलचा हेतू हाच आहे की जेवढे पण आपले मराठी उद्योजक आहेत त्यांना आपण प्रमोट करायचं. त्यामुळे आम्ही असाच विला शोधला, असाच स्टे शोधला जिथे आपले मराठी उद्योजक आहेत. मित्रांनो, तुम्ही रोहितला कॉन्टॅक्ट करा आणि सर्व डिटेल्स घ्या, कसं असणार आहे, कुठून यायचं आहे, काय आहे. त्यांचं पिक अँड ड्रॉप सर्व्हिस देखील आहे. टिटवाळा स्टेशनपासून जर तुम्ही ट्रेनने येत असाल तर, कार किंवा बाईकने येत असाल तर एक मुरबाड मार्गे आहे आणि दुसरा आपला ऐरोली मार्गे जो अंबरनाथ वगैरे, कल्याण वगैरे शिळफाटाच्या इथून जो येतो तो रोड आहे. दोन्ही पण बेटर आहेत. आम्ही दोन्ही ऑप्शन ट्राय केले. आमची जी गाडी होती आमची जी गाडी होती ते आम्ही नाशिक रोडला टाकली, म्हणजे मुरबा मुरबाड रोडला टाकली. आणि जी दुसरी गाडी होती त्याच्यात पण आपले मित्र होते, ते ते लोक वाया <clears throat> कल्याण शिळफाटा आले. तर दोघांनाही सिमिलर टाईम लागला. ते लोक थोडे लेट आले वीस मिनटं, आम्ही थोडं लवकर पोहोचलो. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ महत्त्वाचं म्हणजे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते नक्की दाबा, जेणेकरून आपले छान छान व्हिडिओज तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. असे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.